पोलीस स्टेशन दराटी येथे स्वातंत्र्यदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 51 रक्तदात्यांनी घेतला होता सहभाग. उमरखेड तालुक्यातील शेवटच्या टोकावर डोंगराळ भागात असलेले दराटी हे गाव अत्यंत दुर्गम भागात असून प्रथमच दराटी पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र कोरटा आणि वन्यजीव वन परिक्षेत्र कार्यालय खरबी यांच्या संयुक्त विद्यमानाने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य दिव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराला युवा पिढीने चांगला प्रतिसाद दिला होता. या परिसरातील खेड्यागावातून रक्तदान करण्यासाठी रक्तदाते आले होते व दराटी येथे प्रथमच रक्तदान शिबिर भव्य स्वरूपात पाहायला मिळाले. अतिशय दुर्गम भागात असलेले दराटी हे गाव या ठिकाणी रक्तदान शिबिर हा कार्यक्रम खूप अभिनवस्पद पाहायला मिळाला, अशी प्रतिक्रिया भागातील या नागरिकांची होती. यावेळी या रक्तदान शिबिरास दराटीचे ठाणेदार API Yogesh Waghmare, police कर्मचारी तसेच वनी परिक्षेत्र अधिकारी धीरज मदने, कार्यालयीन कर्मचारी प्राथमिक आरोग्य केंद्र कोरडा डॉक्टर सुनील दुबे यांनी या शिबिराचे संयुक्तपणे नियोजन केले होते. शिबिर अत्यंत उत्स्फूर्तदायी असे तसेच प्रेरणादायी दिसून आले. रक्तदान शिबिरसाठी नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व कर्मचारी यांनी मेहनत घेतली होती. 51 रक्तदानकर्त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.